बातमी, भाजपाने स्वबळाचा नारा दिल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादींनी महानगरपालिका निवडणूक एकत्रित लढवण्याचा निर्धार करत हात मिळवण्याची भाषा सुरू केलेली होती. मात्र आता दोन्ही राष्ट्रवादीच्या युतीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी खोडा घातलाय. जमीन घोटाळा, सिंचन घोटाळ्यासारखे गंभीर आरोप असलेले अजित पवार आपल्याला महाविकास आघाडीत नकोत असं म्हणत ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना विरोध केलाय.
राज्यात जे सत्तेत आहेत भाजपसोबत राष्ट्रवादी अजित पवार गट ते आणि शरदचंद्र पवार गट महाविकास आघाडीमधला, ते एकत्र हातमिळवणी करण्याची भाषा करतायत आणि अर्थातच त्या संदर्भात त्यांची चर्चा झाल्याचंही कळते. असं असेल तर त्या अडचणीचं ठरू शकते का? तुमची भूमिका काय असणार आहे शिवसैनिक?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र येणार आहोत. काल त्यांचे प्रदेशाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याशी मी प्रत्यक्षात बोललोय. या ठिकाणी तुषार कामठे असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील त्यांच्याशी देखील आम्ही बोललेलो आहे. ते अजित पवारांना सोबत घ्यायला तयार नाहीत आणि इतर ठिकाणी जरी झालं तरी आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही एकत्रित भाजपच्या विरोधात महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत.
पण मग काय आहे म्हणजे अजित पवार सोबत आले तर ताकद,
नाही, आम्ही अजित पवारांना सोबत घेणार नाहीये आणि ते आलं, त्यांची जर तशी इच्छा असेल की पवार साहेबांचा गट त्यांच्याबरोबर ते जाणार नाहीत, परंतु त्यांची जर इच्छा असेल तर आम्ही आमच्या एकत्र नाही.
पण काय अडचणीचं ठरू शकते, काय कारण आहेत म्हणजे अजित पवारांवर
अडचणीचं अजित पवार जर आमच्यात आले किंवा तर अडचणीचं निश्चितपणे ठरेल, परंतु येणार नाही हे तेवढं खरं आहे.
काय त्यांच्यावरचे आरोप आहेत असं वाटतंय तुम्हाला? जे अडचणी
अहो, आरोप म्हणजे अनेक आता रिसेंटली दररोज त्या मुंडव्याचा जमीन घोटाळा जो आहे तो चालूच आहे.
जमीन
सत्तर हजार कोटीचा घोटाळा आणि अनेक घोटाळे आहेत आणि त्यांना त्यामुळे त्यांना पालकमंत्री पाहिजे आणि संपूर्ण भ्रष्टाचारात महायुती सरकार हे गडगडलेले आहे, मी तर असं म्हणत, आणि लोकांचा विश्वास उडालेला आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर जिथे भाजपची एक हाती सत्ता आहे ती सत्ता उलथून टाकत महाविकास आघाडीचा झेंडा इथे फडकेल या सगळ्यांना विश्वास आहे. मात्र हे करत असताना आता अजित पवारांची राष्ट्रवादी आपल्यासोबत नको असं स्पष्टपणे भूमिका घेत या सगळ्या शिव शिवसैनिकांनी आपलं मत मांडलेलं आहे. अर्थातच या सगळ्यामुळे नवीन पेच निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते या सगळ्या शिवसैनिकांच्या भावना जाणून काही वेगळा निर्णय घेतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. Suresh Patil, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.